ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन कोर्टामध्ये आलेला असतो आणि त्याच्याकडे जे वकीलपत्र आहे ते सबमिट करतो आणि म्हणतो, हे ॲडव्होकेट जोशींचे NOC आहेत आणि त्यांनी आता ही केस माझ्याकडे दिली, असे अर्जुनने बोलल्या बोलल्या साक्षी महिपत एकमेकांकडे बघायला लागतात. अर्जुन म्हणतो, आता पुन्हा एकदा मधुकर पाटलांचा वकील मीच असणार. आता सायली स्माईल करते. आता प्रिया म्हणते, बापरे, अर्जुनला आता काहीतरी जबरदस्त पुरावा मिळालेला असणार, आता काय खरं नाही. नागराज म्हणतो, गप बस ग बाई. आता जज म्हणतात, give me processed नाव. आता अर्जुन त्याच्या जाग्यावर जाऊन बसलाय बरं का. आता मात्र साक्षीला प्रचंड टेन्शन आले, घाम फुटलाय. साक्षी म्हणते, अण्णा काहीतरी मोठी गडबड आहे, त्या जोशीने आपल्याला धोका दिलाय. आता अण्णाला पण कळतंय. आता महिपत फोन लावतो बरं का जोशीला आणि आता जोशी कुठेतरी उलटलाय हे लक्षात आलंय महिपतच्या. महिपत म्हणतो, त्याने फोन बंद केलाय. साक्षी म्हणते, अण्णा अण्णा काहीतरी करा, केस अर्जुनच्या हातात गेले अण्णा, हे लक्षण चांगलं नाही. आता महिपतला टेन्शन आलंय. दोघेही बापलेक एकमेकांकडे बघायला लागतात. महिपत म्हणतो, साक्षी टेन्शन नको घेऊ, काय होणार नाही. पण साक्षीला माहिती आहे खूप काही होणार आहे ते. आता सायली साक्षीकडे रागाने बघायला लागते आणि हा इथेच भाग संपवलाय. पुढच्या भागात अर्जुनने साक्षीकडून पुन्हा पुन्हा अथर्वचा फोटो दाखवून वदवून घेतले की हा तुझाच भाऊ आहे का? साक्षी चिडून म्हणते, किती वेळा सांगू हा माझाच भाऊ आहे. मग अर्जुन म्हणतो, खरंच ना, आणा रे त्याला, असं म्हणतो आणि अथर्वला कोर्टात आणलं जातं. अथर्वच्या चेहऱ्याला मास्क वगैरे लावण्यात आलेलं आहे, कारण तो ओळखू येऊ नये म्हणून. आता कोर्टात आणल्यावर त्याच्या तोंडाचा मास्क ते काढतीलच, पण आता अर्जुन म्हणतो, काय झालं साक्षी, भूत पाहिलं का? कारण साक्षी अथर्वला पाहिल्यावर पांढरी पिवळी पडलेली आहे. आता साक्षीला शिक्षा होईल का? प्रेक्षकांनो काय वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा. का महिपत ऐन वेळेला काहीतरी जुगाड करेल आणि पुन्हा एकदा केस त्याच्याकडून फिरवून घेईल? काय होईल काही सांगता येत नाही. पण आता केस खूप इंटरेस्टिंग पॉईंटवर आहे. खूप कष्टाने अर्जुनने हे हातात घेतले, त्यामुळे साक्षीला शिक्षा होऊ शकते. आता बघूयात पुढे काय काय होतंय ते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.